महाराष्ट्र महानगरपालिका निवडणुका जवळ येत असताना बैठकांचा वेग वाढला आहे. 2026च्या बीएमसी निवडणुकीसाठी महायुद्ध आघाडीतील जागावाटपाच्या वाटाघाटी एका महत्त्वाच्या टप्प्यावर पोहोचल्या आहेत. भाजप आणि शिवसेनेत रात्री उशिरा झालेल्या बैठकीत ठाणे आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिका निवडणुकीवर जवळजवळ एकमत झाले. तथापि, मुंबई महानगरपालिका अद्यापही अनिर्णित आहे. ठाणे आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिका निवडणुकीसाठी महायुद्धात अंतिम एकमत झाले आहे. ठाणेमध्ये शिवसेनेला प्रमुख पक्षाची भूमिका देण्यावर दोन्ही पक्ष सहमत असल्याचे दिसून येते. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार, तांत्रिक आणि स्थानिक जागावाटप व्यवस्थेवर चर्चा पूर्ण झाली आहे. आज डिसेंबर 27 रोजी होणाऱ्या अंतिम बैठकीत हा करार औपचारिक होण्याची अपेक्षा आहे. असे मानले जाते की युती या दोन्ही नगरपालिकांमध्ये कोणत्याही मोठ्या वादाशिवाय निवडणूक लढवेल. मुंबई महानगरपालिकेत एकूण 227 जागा आहेत आणि येथूनच भाजप आणि शिवसेनेमध्ये सर्वात मोठा मतभेद निर्माण झाला आहे. शिवसेना 95 ते 100 जागांची मागणी करत आहे, तर भाजप 85 जागा देण्याच्या बाजूने आहे. आतापर्यंत झालेल्या वाटाघाटींमध्ये शिवसेनेला 87 जागा देण्याबाबत एकमत झाल्याचे दिसून येते. सध्याच्या सूत्रानुसार भाजप 140 जागा लढवेल आणि शिवसेना 87 जागा लढवेल. शिवसेनेकडे असलेल्या जागा भाजपकडून घेतल्या जात आहेत, असा शिवसेनेचा आरोप आहे, ज्यामुळे तणाव वाढला आहे. जागावाटपाबाबत अंतिम निर्णय घेण्यासाठी आज मुंबईतील वांद्रे येथील रंगशारदा येथे एक महत्त्वाची बैठक बोलावण्यात आली आहे. या बैठकीला आघाडीचे वरिष्ठ नेते उपस्थित राहतील आणि बीएमसीच्या जागावाटपाबाबत अंतिम निर्णय घेतला जाईल. जागावाटपाबाबत आज संध्याकाळी किंवा उद्या उशिरा अधिकृत घोषणा होण्याची शक्यता आहे. हे साध्य करण्यासाठी भाजप आणि शिवसेना सोमवारपासून आपापल्या उमेदवारांना एबी फॉर्म वाटण्यास सुरुवात करतील. चौकटी कंसात.